H M Ghatmatha news.
Khanapur पोलिसांची धडाकेबाज कारवाई, घरफोडी प्रकरणातील दोन आरोपींच्या आवळल्या मुसक्या. गुरुवार दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी बलवडी येथे दुपारी दोन ते सायंकाळी चार वाजण्याच्या दरम्यान घरफोडी करून चोरट्यांनी मोठा हात मारला होता. या घटनेनंतर अवघ्या काही तासात खानापूर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून तब्बल आठ लाख सहासष्ट हजार आठशे एकवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, बलवडी खानापूर येथील शांताबाई दिनकर जाधव वय वर्ष पन्नास यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून चोरून नेले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली व तशी फिर्याद शांताबाई जाधव यांनी विटा पोलीस ठाणे येथे दाखल केली. या प्रकारच्या घरफोडी गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी खानापूर पोलीस दूरक्षेत्राकडील पथकास तपासाच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने खानापूर पोलीस दूरक्षेत्राकडील अंमलदार अण्णासो भोसले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती अशी मिळाली की, सदर घरफोडीमधील चोरीस गेलेल्या मुद्देमालाच्या विक्रीसाठी दोन इसम भिवघाट येथील जीवक ॲटो सर्व्हिसेस जवळील मुलानी नाश्ता सेंटर येथे थांबले आहेत. ही बातमी पोलिसांना मिळताच तात्काळ माहिती घेत त्या ठिकाणी पोलीस पोहोचले. पोलिसांनी त्या दोन इसमाकडे विचारपूस केली असता त्यांनी आधी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी आपले गाव चोपडेवाडी व अग्रणी मळा असे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी दोन पंचासमवेत त्या दोघांची अंगझडती घेतली असता शहाजी नंदकुमार मंडले वय वर्ष एकतीस तसेच नितीन मल्हारी ठोंबरे वय वर्ष तीस अशी नावे त्यांची निष्पन्न झाली. त्याचबरोबर त्यांच्याकडे रोख रक्कम व सोने चांदीचे दागिने मिळून आले व त्यांनी हा मुद्देमाल बलवडी खानापूर येथून चोरला असल्याची कबुली देखील दिली. सदर गुन्ह्यातील या दोन्ही आरोपींकडून आठ लाख सहासष्ट हजार आठशे एकवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून काही तासातच खानापूर पोलिसांनी या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्याने खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे कौतुक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून तसेच खानापूर घाटमाथ्यावरील नागरिकांकडून होत आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर हे करीत आहेत.
नमस्कार.
विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खानापूर दूरक्षेत्रा अंतर्गत बलवडी खानापूर या गावी घरफोडीचा गुन्हा घडलेला होता. त्या गुन्ह्यामध्ये शांताबाई दिनकर जाधव या पन्नास वर्षाच्या महिला तक्रारदार आहेत. त्यांनी त्यांच्या घरातील दरवाजाचं कडी कोयंडा काढून आत प्रवेश करून आठशे ग्रॅम सोन्याचे दागिने, नऊशे ग्रॅम चांदीचे दागिने, एक लाख तीस हजार रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याबाबत विटा पोलीस ठाण्याला तक्रार दिली होती. त्या अनुषंगानं गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे पंचेचाळीस ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस तीन प्रमाणे विटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करताना सदरचा गुन्हा हा नऊ तासाच्या आत उघडकीस आणलेला आहे. त्यामध्ये खानापूर आउटपोस्टचे पोलीस हवालदार अण्णासो भोसले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराबाबत बातमी मिळाल्याने आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेऊन अटक कर केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरचा गुन्ह्याचा तपास चालू आहे. जय हिंद.
विटा पोलीस ठाण्यामार्फत धडाकेबाज कारवाई सुरू आहे. अनेक कारवाई तुम्ही केल्या, यामध्ये अवघ्या नऊ तासात तुम्ही हा छडा लावलाय, काय सांगाल त्याबद्दल?
सदरचा गुन्हा घडल्यानंतर खानापूर आउटपोस्टचे पोलीस उपनिरीक्षक येळेकर आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी त्यात बल त्या अण्णासाहेब भोसले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराबाबत बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी सदर ठिकाणी सापळा लावून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली, ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्या आरोपीच्याकडे शंभर टक्के मुद्देमाल आपल्याला त्यांच्या अंगझडतीत मिळालेला आहे आणि तो हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास पी एस I Yelekar करीत आहेत.
H M Ghatmatha news.